नमस्कार. आता आपण मंदूर येथं हुतात्मा स्मारक इथं आलेलो आहे आणि Warana Express Newsच्या माध्यमातून आपण हे जे 32 दिवसापासून लोकांचं इथं जे उपोषण आंदोलन जे सुरू आहे, त्या आंदोलनाला नेमक्या अडचणी काय आहेत ह्या त्यांच्याकडून जाणून घेतल्या. मुळात ही जी लोकं आहेत ही जंगलात अभयारण्यात राहणारी लोकं, साधारण आजपासून 28 वर्षापूर्वी यांनी गावं सोडली. गावं सोडण्याची व्यथा काय आहे, आता आपण जर समजा विविध पुस्तकांमध्ये किंवा विस्थापितांचं जीवन वगैरे हे जर माहिती असलं तर ह्या लोकांच्या इतकं वाईट अवस्था कुणाचीच नसेल असं मला वाटतंय. मुळात ही लोकं स्वभावानं अत्यंत प्रामाणिक, कुणालाही त्रास न देणारी, आपल्या आयुष्यात राहणारी, आणि मुळात ही जंगलात राहणारी यांच्या पिढ्यानपिढ्या गेल्या. तर आता ह्यांची ही जी शासन दरबारी जी फरफट आहे ती कधीपासून सुरू झाली हे त्यांनाही त्यांच्याकडनं विचारल्यानंतर ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला लक्षात आल्या. तर अभयारण्य 31 मार्च 1995 म्हणजे आजपासून बरोबर साधारण 30 वर्षापूर्वी अभयारण्य घोषित करण्यात आलं. आणि अभयारण्य घोषित झाल्यानंतर त्या लोकांनी सुद्धा काही विरोध केला नाही. आज महाराष्ट्रभर तुम्ही कुठेही बघताय, कितीही मोठा प्रकल्प येऊ दे, लोक हाणून पाडतात, पण ही बिचारी गोरगरीब जनता, देशाचं भलं होतंय, समाजाचं भलं होतंय, काहीही विचार न करता अत्यंत प्रामाणिक पद्धतीने त्या लोकांनी आपल्या जमिनी सोडल्या. त्यांना काही माहीत नव्हतं की शासन आमच्याबरोबर काय खेळ खेळतंय किंवा शासन भविष्यात आमच्याशी काय करणार आहे, ह्यांना काही तुसबरी कल्पना नव्हती. आता हा जो मुद्दा तुमच्यासमोर मांडायचा चालला हा भावनिक मुद्दा आहे. त्या लोकांच्या खरोखर जी मानसिकता आहे, माणुसकी आहे, ही समजल्यानंतर ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी आपल्या जमिनी सोडल्या, प्रकल्पाला काही विरोध न करता बिचाऱ्यांनी गावं सोडली आणि ही परत निघून गेली. 1998ला GRची अंमलबजावणी झाली आणि गावांचे पुनर्वसन करणं ठरलं. परत 1997 ते 2000 म्हणजे साधारण आजपासून 25 ते 28 वर्षापूर्वी त्यांना कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये ह्या लोकांचं पुनर्वसन केलं गेलं. तिथं हातकणंगले तालुका असू दे, पन्हाळा असू दे, शिरोळ असू दे, कागल असू दे, त्या तालुक्यामध्ये ह्या लोकांचं पुनर्वसन केलं गेलं. पण पुनर्वसन केलं म्हणजे आता आपल्याला वाटताना वाटतं की पुनर्वसन म्हणजे ह्यांना जमिनी दिल्या, घरं बांधून दिली, तर ह्यामध्ये पण काही प्रकार असतात. सध्या आपण मीडियावर बघतोय की प्रत्येक गोष्टीमध्ये छोटे छोटे बरेच प्रकार असतात आणि आपण साधी जनता ही बिचारी भोळी जनता हे यांना काहीच त्या गोष्टीही लक्षात आल्या नव्हत्या की शासन आमच्याबरोबर काय करतंय. एकतर अडाणी लोक, भोळी बाबडी लोक, तर पहिल्या सुरुवातीला त्यांना नागरी सुविधा 98% यांच्या आजपर्यंत पूर्ण केल्या गेल्या. नागरी सुविधा, नागरी सुविधा म्हणजे काय? घरात राहायची व्यवस्था, लाईट, पाणी, रस्ते, ह्या झाल्या नागरी सुविधा. बरं, आता ह्यांनी ह्यांच्या पोटासाठी काय करायचं? ह्यांच्याकडे शेती कुठली? तर आता काही शेतकऱ्यांना विचारलं, एका शेतकऱ्याची 700 एकर जमीन गेली. आपण अशी कल्पनाही करू शकत नाही की 700 एकर जमीन गेली तरी त्या माणसांनी माझ्या देशासाठी, माझ्या गावासाठी, राज्यासाठी, लोकांच्या भल्यासाठी ह्या लोकांनी तेही सोडून दिलं. यांनी विरोध त्याच वेळी सुद्धा काही केला नव्हता. ही जी भोळेभाबडेपणा आहे, हाच भोळेभाबडेपणा त्यांना आजच्या आयुष्यात इथंपर्यंत घेऊन आला. आज 28-30 वर्ष होऊन गेली. त्यांनी परत शासनाने त्यांना सांगितलं, 98% तुमच्या नागरी सुविधा दिल्या. चलो ठीक आहे, त्या लोकांनी मान्य केलं होतं. ही लोक कुणाची भांडणारी नव्हती, कुणाला विरोध करणार नव्हती. इतक्या गोष्टी आजपर्यंत त्यांना सुद्धा आज 32वा दिवस आहे तरी सुद्धा त्यांनी आजपर्यंत सगळा जो लढा आहे तो संयमानच घेतला. त्यानंतर जमिनीचा जर विचार केला तर 1 ते 7 एकर जमीन अशी प्रत्येकाला द्यायची ठरली होती. आणि ही जी काही जमीन होती, ही जमीन त्यांची अशी शेतीयोग्य आहेच असं काही नव्हतं. त्यातली काही जमीन शेतीयोग्य होती, काही मुरमाड होती, काही डोंगराळ होती, पण तरीही लोकांनी त्या गोष्टी सहन केल्या. झालं, आजपर्यंतच्या काळामध्ये ह्या गोष्टी झाल्या. 2 वर्षापूर्वी 2023 साली कोल्हापूर अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी चांदोली अभयारण्याला कलम 11, 13, 14 चे नोटिफिकेशन लागू होत नाही. बरं, हे 11, 13, 14चे नोटिफिकेशन काय आहे की ह्याच्यामुळं त्यांना पुनर्वसन बेकायदेशीर आहे आणि त्यापासून महसूल विभागाने काम करणं बंद केलं. म्हणजे ह्या लोकांना पुनर्वसनाच्या खाली, नियमाखाली जे काही सोयीसुविधा मिळणार होत्या, ज्या त्यांच्या अपेक्षा होत्या, त्या सुद्धा मिटल्या सगळ्या. की आता शासनानं आपल्याला पूर्ण झटकून दिलंय, ते त्यांच्या लक्षात आलं की आज आपण ज्या जमिनी आपल्या होत्या त्या जमिनी पण शासनाच्या नावावर झाल्या होत्या साधारण 1995च्या नियमानुसार. आणि आत्ताच्या ज्या जमिनी आहेत त्यांच्या, त्या जमिनी पण इथून पुढे त्यांना काहीच मिळणार नव्हतं. आणि अंशतः जे पुनर्वसन त्यांचं होतं शेतीच्या बाबतचं, ते तर पूर्ण ठप्प झालं. आज एवढ्या दिवसानंतर त्या दोन्ही विभागानं सांगितलं, महसूल खात्यानं आणि वन खात्यानं, दोन्ही विभागांनी सांगितलं की आज आम्हाला तुमच्यासाठी शासनाच्या नियमानुसार काहीच करता येत नाही. म्हटल्यावर 28 वर्षाचा हा त्यांचा लढा जवळपास पूर्णतः थांबले ते. आणि त्यांनी परत ह्या सगळ्या लोकांनी आज विचार केला की ठीक आहे, तुम्ही आमचं पुनर्वसन करू नका, आमचं आम्हाला एक तर ते नोटिफिकेशन लागू करा पहिल्यासारखं, आणि जर नसेल तुम्ही ह्या गोष्टी करत तर आम्हाला आमच्या गावच्या जमिनीचा ताबा द्या, आम्ही तिथं जाऊन राहतो. हेच त्यांचं सगळं, हेच अगदी रास्त मुद्दे होते. पण एवढ्यासाठी सुद्धा ते आज 32 दिवस झाले इथं थांबलेत आणि या 32 दिवसासाठी सुद्धा त्यांना कुठंच त्यांना कोण शासकीय यंत्रणा त्यांच्यापर्यंत अप्रोच झालेली नाही, पोहोचलेली नाही. आणि आज 32वा दिवस. त्या व्यथा जनतेपर्यंत पोहोचाव्या, सर्वसामान्य नागरिकांना कळावं की गुंडागिरी म्हणजे काय, एखाद्या वैयक्तिक व्यक्तीची असते असं काही नाही, की गुंडागिरी राजकारण्यांची, राजकारणाची, सरकारची असू शकते, केंद्र सरकारची असू शकते. आणि त्याचं उत्तम उदाहरण हे आहे, जमिनीतनं पण काढलं आणि शासनानं पण त्यांना बंद करून टाकलं. पण ह्या लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तर तुम्ही जर वर जर समजा ही जी जंगली प्राणी आहेत त्या जंगली प्राण्यांपासून जर तुम्ही आम्हाला जर त्रास होणार असं तुम्हाला म्हणायचं असेल तर खालच्या 50 गावामध्ये जावा म्हटले. इथनं 50 किलोमीटर खाली जावा, त्या 50 किलोमीटर गावामध्ये बिबट्या आहे, परत गवे आहेत, हे जंगली श्वापदे सगळे त्यांनाही त्रास देत आहेत. बरं, आमच्या पिढ्यानपिढ्या त्यांचं म्हणणं असं येतं की आमच्या पिढ्यानपिढ्या तिथं वर राहिल्यात, आम्हाला त्यांच्या